छत्रपती राजश्री शाहू महाराजांची एकशे पन्नासवी जयंती अतिशय मोठ्या उत्साहानं राज्यभर साजरी केली जाते आत्ताच त्यांच्या जन्मस्थळामध्ये आपण पुष्पार्ह अर्पण करून त्यांना वंदन केलेलं आहे आणि मला वाटतं या दीडशे वर्षाच्या पूर्ण त्यांच्या जन्माच्या महोत्सवाचा शतकोत्तर महोत्सवाचा आपण शासनाच्या वतीनं जिल्हा प्रशासनावतीनं वर्षभर आपण कार्यक्रम करणार आहोत आणि छत्रपती राजेश्री शाहू महाराजांचं ते विचार होते ते जनतेपर्यंत पोचवणं त्यांनी कशा पद्धतीनं हे रैतेच राज्य या कोल्हापूरमध्ये उभं केलं याची माहिती संपूर्ण देशाला होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आपण अनेक राजवाड्यांच्या पालख्या वाहतो परंतु आपण छत्रपती शाहू महाराज आणि शिवाजी महाराज यांचीच पालखी का वाहतो कारण त्यांनी रैतचं राज्य कसं असावं आणि जनतेसाठी कसं चालवावं याचा एक आदर्श नमुना या दोन्ही राजाने आपल्यासमोर घालून धाडलेला आहे आणि म्हणून छत्रपती राजे शाहू महाराजांच्या या जयंतीच्या जे निमित्ताने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो त्यांनी आयुष्यभर केलेलं आपलं काम समाजसेवेचं काम सर्व क्षेत्रात या जिल्ह्याला जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेलं काम विशेषतः समतेचा विचार हा जगभर पोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली होईल शिवजयंतीच्या uh, निमित्ताने मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा देशाचे पंतप्रधान केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी नम्रपणानं विनंती करेन की मरणोत्तर छत्रपती राजश्री शाहू महाराजांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा सन्मान करावा त्यांच्या विचाराचा सन्मान करावा